नमस्कार. असं म्हणतात की जुनं तेच सोनं, हे अगदी शंभर टक्के खरं आहे. पूर्वीच्या काळी प्रत्येक घरासमोर जनावरे दिसायची. त्यामध्ये गाय, बैल, म्हैस, शेळ्या, मेंढ्या ही अशी अनेक प्रकारची जनावरे असायची. पण आता जसा काळ बदलत जातो आहे त्याप्रमाणे घरासमोरील जनावरेसुद्धा कमी होऊन त्याची जागा आता चारचाकी गाडी, दुचाकी, ट्रॅक्टर या वाहनांनी घेतली. परंतु एवढा सगळा बदल होऊन सुद्धा एका चारचाकी गाडीला चक्क बैलगाडीची गरज लागली. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या बरेच लोक इलेक्ट्रिक गाड्या घेत आहेत, तर काही जण ती गाडी घेण्याचा विचार करत आहेत. पण तुम्ही जर असा विचार करत असाल तर हा सोशल मीडियावर viral होणारा video तुम्ही पहा. मराठीमध्ये एक म्हण आहे, जुनं तेच सोनं. ह्या मराठी म्हणीचा हा video पाहताना नक्कीच तुम्हाला आठवण येईल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक electriccar चक्क बैलगाडीला बांधून ओढावी लागली आहे. हा धक्कादायक video राजस्थानमधील कुचमन शहरातील कुचमन नगर परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याची ही electriccar अचानक बंद पडली. त्यानंतर ती कार त्यांना चक्क बैलगाडीला बांधून गॅरेजपर्यंत न्यावी लागली. एवढी मोठी अलिशान कार ही बैलगाडीला बांधून नेताना पाहिल्यानंतर बाजूच्या लोकांना आश्चर्याचा धक्का बसला. विशेष बाब म्हणजे विरोधी पक्षनेते अनिल सिंह यांना विचारल्यानंतर ही कार फक्त एक वर्ष आधी घेतल्याचं समजलं आहे. कार एका वर्षातच खराब झाल्याने मोठं आश्चर्य लोकांच्यामध्ये व्यक्त होत असून सध्या हा video सोशल मीडियावर तुफान viral होताना दिसत आहे.